जय महाराष्ट्र माझ्या बांधवांनो, संजय गांधी निराधार नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार तर प्रतीक्षा संपलेली आहे. संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी व दिव्यांग आणि विधवा महिलांचे नोव्हेंबरचा हप्ता लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात होणार आहे. किती पैसे मिळणार आहे हे संपूर्ण माहिती आहे. 1500, 2500 व 3500 रुपये अशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहे. जे दिव्यांग बांधव आहे त्यांना 2500 हप्ता चालू झालेला आहे. अशा बांधवांसाठी तुम्ही बघू शकता कधी मिळणार आहे हे सुद्धा संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आपणास सूचित करण्यात येतं की DBT प्रणाली दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार आहे. मित्रांनो, जे जे दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यात कमी पैसे मिळाले होते त्यांना देखील आता 3500 रुपये देण्यात येणार आहे. म्हणून हे पोर्टल दुरुस्तीचे काम चालू आहे. 20 तारीखच्या नंतर तुम्हाला हप्त्या यायला सुरुवात होणार आहे व दिव्यांग बांधवांना आता 2500 प्रमाणेच पैसे अकाउंटला जमा होतील व विधवा महिलांना 1500 रुपये प्रमाणे दिले जाणार आहे. व अशाच माहितीसाठी आपल्या लाडक्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. लवकरच 20 तारीखच्या नंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.